राज्यभरातल्या बातम्यांचा आपण वेध घेतला, आता वळूया आपण Viral Satya रिपोर्टकडे. मुख्य निवडणूक आयुक्त अमित शहांच्या पाया पडल्याचा व्हिडिओ एक व्हायरल होतोय आणि या व्हिडिओमध्ये Gyanesh Kumar हे शहांच्या पाया पडत असल्याचं अगदी स्पष्ट दिसतंय. पण खरंच व्हिडिओ दिसतंय ते खरं आहे का, ते वास्तव आहे का, याची आम्ही पडताळणी केली. त्यामुळे काय सत्य समोर आलंय चला पाहूयात Saam टीव्हीचा हा खास रिपोर्ट.
हा व्हिडिओ पहा. या व्हिडिओत मुख्य निवडणूक आयुक्त Gyanesh Kumar हे अमित शहांच्या पाया पडताना दिसतायत. हा व्हिडिओ आता व्हायरल होत असून बघा कसं निवडणूक आयुक्त अमित शहांच्या पाया पडतायत असा दावा करण्यात आलाय. पण व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तथ्य आहे का? खरंच निवडणूक आयुक्त शहांच्या पाया पडलेत का? सध्या देशभरात वोट चोरीचा मुद्दा गाजतोय. यावरून विरोधकांनी रान पेटवलंय आणि हा व्हिडिओ पाहून संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे आम्ही या व्हिडिओची पडताळणी सुरू केली. निवडणूक आयुक्त शहांच्या पाया पडले, व्हिडिओ दिसतंय ते खरं आहे का? Viral Video मागचं सत्य काय? हा व्हिडिओ व्हायरल होत असल्यानं आम्ही याची पडताळणी सुरू केली. हा विषय गंभीर आहे, त्यामुळे आम्ही या व्हिडिओची सत्यता जाणून घेण्यासाठी व्हिडिओ निरखून पाहिला. व्हिडिओ जवळून पाहिल्यास काही विसंगती दिसून आली. जेव्हा Gyanesh Kumar अमित शहांना शाल घालतात तेव्हा ती शाल शहांच्या खांद्याच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या त्यांच्या हातावर पडते. त्यानंतर भेटवस्तू आणि सन्मान चिन्ह देऊन शहांचा गौरव करण्यात आल्याचं दिसतंय. आता हा मूळ व्हिडिओ पहा. यामध्ये शहांना शाल घातल्यानंतर Gyanesh Kumar बाजूला होतात, मात्र ते शहांच्या पाया पडताना दाखवण्यात आले. आम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला, त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. निवडणूक आयुक्त Gyanesh Kumar शहांच्या पाया पडलेले नाहीत. Viral Video AI generated आहे. आयुक्त होण्यापूर्वी Gyanesh Kumar शहांसोबत एकाच कार्यक्रमात होते. Gyanesh Kumar शहांना शाल घालतानाच्या व्हिडिओत छेडछाड करण्यात आली आहे. सध्या निवडणूक आहे आणि वोट चोरीचा मुद्दा गाजत असल्यामुळं असे व्हिडिओ व्हायरल केले जातात. आम्ही या व्हिडिओची पडताळणी केली, त्यावेळी मुख्य निवडणूक आयुक्त Gyanesh Kumar शहांच्या पाया पडले हा दावा असत्य ठरलाय. असे व्हिडिओ तुमच्याकडे आल्यास व्हायरल करू नका, कारण असे व्हिडिओ दिशाभूल करण्यासाठी शेअर केले जातात. Report, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.